नमस्कार मंडळी, चला तर आपण इथे बनवलेलं आहे. घरात कुठलीही भाजी नसेल तर बेसन पिठापासून kurkuri thalipith बनवायचं पोळीसोबत किंवा त्याचबरोबर तुम्ही तसंही खाल्लं तरीसुद्धा चालेल. लिंबू पिळलेला कांदा मस्त चमचमीत लागते, तर तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. त्यासाठी लागणारं इथे आपण साहित्य घेतलेलं आहे, ते पाहू शकता. आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून, त्याचबरोबर 1 चमचा एवढे आपण जिरे घेतलेले आहे, मिरच्या घेतलेल्या आहे. आता मिरच्याचे तिखटाचं कमी जास्त तुम्ही करू शकता, चवीपुरतं मीठ घेतलं. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे सर्व एकत्रितच आपल्याला याचा ठेचा किंवा चटणी म्हणू शकता, हे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर आता याची मी चटणी बनवून घेत आहे. तर इथे आपण चटणी बनवून घेतली, पाहू शकता तुम्ही. तर पोहे खायचे 2 चमचे इतकी चटणी झालेली आहे. हिरवी कोथिंबीर आणि थोडीशी हळद, 1 वाटी कांदा घेतलेला आहे. आता आपल्याला इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ तुम्हाला जेवढे बनवायचे तेवढं घेऊ शकता. एवढ्या बेसन पिठामध्ये 5 थालीपीठ बनवले जातात. तर इथे मी कांदासुद्धा घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर पोळीसोबत खायचं नसेल तर यामध्ये तुम्ही टोमॅटोसुद्धा यूज करू शकता. असं खाल्लं तरीसुद्धा खूप छान लागतं. आता इथे लागेल असं पाणी घालायचं. हे एकदम पातळ करायचं आहे, अजिबात घट्ट ठेवायचं नाही. पण एकदम पाणी वतलं तर यामध्ये गुठळ्या होतात आणि त्या गुठळ्या फोडणं खूप अवघड होऊन जातं. त्यामुळे सुरुवातीला थोडंसं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित घट्ट मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे व्यवस्थित आपलं पीठ मिक्स झालेलं आहे. आता आपल्या पिठामध्ये अजिबात गाठी होणार नाहीत. आता आवश्यकतेनुसार पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी पुन्हा एकदा अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता इथे तुम्हाला मी पिठाचा थिकनेससुद्धा कसा ठेवायचा आहे हे सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. एकूण आपण यामध्ये 1.75 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पाहू शकता एकदम पातळ करायचं आहे, तेव्हाच तुमचे जाळीदार kurkuri thalipith तयार होतात. याला धिरडेसुद्धा म्हटले जातं. तर पहा इथे आता झाकून याला 10 मिनिटं ठेवायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. छान असं पीठसुद्धा भिजलेलं आहे. आता आपल्याला लावण्यासाठी पॅनला तेलसुद्धा घेतलेलं आहे. आपण इथे पळी घ्यायची आहे. एकदम आपल्याला वतायचं नाही, पळीने वतलं की एकदम जाळीदार असं धिरडं पडतं आणि छान कुरकुरीत होतं. इथे मी पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. पॅन छान गरम झाला, त्याला तेल लावून घेतलं.
त्यावरती अशा पद्धतीने आपल्याला पळीने पातळ टाकून घ्यायचं आहे. यावरती आपल्याला पुन्हा एकदा थोडंसं साईडने तेल सोडून घ्यायचं. झाकण ठेवून 1-2 मिनिटच ठेवायचं आहे. नंतर आपल्याला हे सर्व कडा मोकळ्या करून घ्यायच्या. सुरुवातीचं म्हटलं की थोडंसं डार्क होतं, नंतर छान असे भाजले जातात. व्यवस्थित आता दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचे आहे. पाहू शकता सुंदर असं भाजलेलं आहे. आता याच पद्धतीने आपल्याला सर्व थालीपीठ जे आहेत ते भाजून घ्यायचे आहे. मस्त तुम्ही झटपट नाश्ता म्हणून सुद्धा ही थालीपीठ बनवू शकता. एकदम चवीला जबरदस्त लागतात. सांगितलं तसं तुम्हाला पोळीसोबत खायचं नसेल तर यामध्ये टोमॅटो ॲड केल्यानंतर आणखीन सुंदर लागतं. मस्त थालीपीठ, गरम गरम पोळी, त्याचसोबत लिंबू, कांदा मस्त तयार आहे. तर तुम्ही हे कांद्यासोबत खाल्लं तर खूप छान टेस्ट लागते आणि आपली भाजी नसल्याची कमीसुद्धा भासत नाही. धन्यवाद.